नमस्कार मित्रांनो, सध्या सगळीकडेच माझी लाडकी बहीण, माझा लाडका भाऊ या योजनांची चर्चा आहे. पण याच्या पलीकडेही काही महत्त्वाच्या योजना शासनातर्फे चालू आहेत आणि त्याची जास्त चर्चा होत नाही. त्यातलीच एक महत्त्वाची योजना जी मुलींसाठी चालू आहे आणि या योजनेत मुलींसाठी 1 लाख रुपये मिळण्याची तरतूद आहे. आता ही योजना कोणती? या योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेची माहिती घेणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा आणि नवीन अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने मुलींच्या सक्षमीकरणासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांचं शिक्षणाचं प्रमाण वाढावं, त्यांचे बालविवाह रोखले जावेत यासाठी एक योजना 1 एप्रिल 2023 पासून चालू केली. त्या योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. आता ज्या ज्या कुटुंबाकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल त्या कुटुंबातील जास्तीत जास्त 2 मुलींसाठी ही योजना लागू आहे. फक्त त्या मुलींचा जो जन्म आहे तो 1 एप्रिल 2023 किंवा त्याच्यानंतर झालेला असला पाहिजे, कारण ही योजना तेव्हापासून लागू केली असल्यामुळे त्याच्यानंतर जर जन्म झालेला असेल त्या मुलीचा तर ही योजना त्या मुलीसाठी लागू राहील. आता योजनेमध्ये मुलींना जे 1 लाख रुपये मिळणार आहेत ते टप्प्याटप्प्याने मिळणार आहेत. आता याचा जो पहिला हप्ता असेल तो आहे 5,000 रुपयाचा आणि तो मुलीच्या जन्मानंतर लगेच मिळणार आहे. दुसरा हप्ता हा 6,000 रुपयाचा आहे आणि तो मुलगी पहिलीत गेल्यानंतर मिळणार आहे. तिसरा हप्ता हा 7,000 रुपयाचा आहे आणि तो मुलगी सहावीत गेल्यानंतर मिळणार आहे. चौथा हप्ता हा 8,000 रुपयाचा आहे आणि तो मुलगी 11वीत गेल्यानंतर मिळणार आहे. आणि याचा जो शेवटचा हप्ता आहे पाचवा, तो आहे 75,000 रुपयाचा आणि तो मुलगी 18 वर्ष पूर्ण केल्यानंतर मिळणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने 5 हप्त्यामध्ये तुम्हाला 1 लाख रुपये त्या मुलीला मिळणार आहे. तर यासाठी काय अटी व शर्ती आहेत आणि कोणते कागदपत्र लागतात ते आपण एकदा बघूया. तर यात अटी व शर्तीमध्ये तुम्ही बघा त्यांनी काय सांगितलंय. ही योजना पिवळे व केशरी जे रेशन कार्ड असेल त्यांच्याकडे त्या कुटुंबासाठी लागू असेल आणि कुटुंबातल्या त्या मुलींचा जन्म 1 एप्रिल 2023 नंतर झालेला असला पाहिजे आणि ती जास्तीत जास्त त्या कुटुंबातील 2 मुलींना लागू असेल. समजा जर त्याच्यामध्ये 2 मुली असतील, एक मुलगा एक मुलगी असेल तर ते एकाच मुलीला लागू असेल, त्याच्यामुळे जास्तीत जास्त 2 मुलींना ही लागू असेल. आता त्याच्यामध्ये पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे जे ऑपरेशन असतं त्याचं ते तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट द्यावं लागेल. म्हणजे कधी द्यावं लागेल? पहिल्या अपत्याच्या म्हणजे पहिली मुलगी असेल तिचा जो तिसरा हप्ता असेल, तिसरा हप्ता म्हणजे काय, ती मुलगी सहावीत गेल्यानंतर आणि दुसऱ्या समजा दुसरी पण मुलगी असेल तर दुसऱ्या मुलीचा दुसऱ्या हप्त्यासाठी म्हणजे ती मुलगी पहिलीत गेल्यानंतर तुम्हाला जेव्हा ते अर्ज सादर करायचा आहे त्या हप्त्यासाठी तेव्हा तुम्हाला हे कुटुंब नियोजनचे जे ऑपरेशन असतं त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागेल. आता दुसऱ्यांदा मुलगी किंवा मुलगा होत असेल म्हणजे दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी त्यांनी काय सांगितलं, दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जर जुळी अपत्य जन्माला आले तर त्यातलं एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना योजनेचा लाभ भेटेल. समजा जर जुळा असेल आणि ऑलरेडी एखादा मुलगा असेल त्यातली एकाच मुलीला भेटेल, पण ऑलरेडी जर काही नसेल तर मग त्याच्या दोन्ही मुलींना ते भेटेल जर जुळे असतील तर. आणि त्याच्यानंतर मात्र त्यांना त्या कुटुंबाला तुमची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं हे कंपल्सरी आहे, ते करावंच लागेल. त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलं, 1 एप्रिल 2023 पूर्वी जर काही मुलगा मुलगी असेल तर त्यांच्यासाठी ही लागू नसेल. म्हणजे 1 एप्रिल त्यांचा जन्म जर 1 एप्रिल 2023 पूर्वीचा असेल कुटुंबामध्ये कोणाचा तर त्यांच्यासाठी ही योजना लागू नाही. त्याच्यानंतर काय सांगितले, लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजे ते महाराष्ट्रामधले रहिवासी असले पाहिजे. नंतर लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे, म्हणजे जे बँकेचं अकाउंट आहे, कारण पैसे हे बँकेच्या अकाउंटमध्ये येणार आहे त्याच्यामुळे, आणि ते बँकेचं खातं महाराष्ट्रात असलं पाहिजे. नंतर काय सांगितले, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावेत, म्हणजे ते कुटुंबाचं उत्पन्न हे 1 लाखांपेक्षा जास्त नसलं पाहिजे. आता बघूयात यासाठी काय काय आवश्यक कागदपत्र आहेत. लाभार्थीचा जन्माचा दाखला, म्हणजे जी मुलगी असेल तिचा जन्माचा सर्टिफिकेट, जे जन्माचा दाखला असतो तो द्यावा लागेल. नंतर कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे कुटुंबामध्ये जे कुटुंब प्रमुख असेल, पती असेल किंवा कोणी असतील जे कुटुंब प्रमुख असतील त्यांच्या उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल आणि तो 1 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न नसलं पाहिजे. या सर्व आणि हे तुमचं जे दाखला असेल तो तहसीलदार म्हणा किंवा जे अधिकारी असेल त्यांनी ते त्याच्यावर म्हणजे ते कन्फर्म केलं पाहिजे, ते नक्की केलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे लाभार्थीचे आधार कार्ड, म्हणजे लाभार्थीचे आधार कार्ड आता प्रथम म्हणजे पहिला हप्ता असतो जन्माच्या वेळेस त्यासाठी गरज नाही, पण त्याच्यानंतरचे जे हप्ते असतील त्यासाठी लाभार्थीचे म्हणजे मुलीचे आधार कार्ड लागेल. नंतर पालकाचे आधार कार्ड लागेल. नंतर आहे बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित, म्हणजे तुमचं जे बँक खातं आहे त्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाचं तुम्हाला तिथे ते झेरॉक्स वगैरे द्यावं लागेल. नंतर आहे रेशन कार्ड, पिवळे किंवा तुमचे केशरी रेशन कार्ड. नंतर आहे मतदान ओळखपत्र. आता शेवटचा जो हप्ता आहे मुलीचा, म्हणजे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे 25,000 रुपये मिळणार आहे त्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला मतदार यादीत नाव नोंदणी करावी लागेल आणि मग ते मतदान ओळखपत्र आणि नाव नोंदणी केल्याचं तुम्हाला एक दाखला असतो, सर्टिफिकेट असेल, ते तुम्हाला द्यावं लागेल त्या शेवटच्या हप्त्यासाठी 75,000 रुपयासाठी. त्याच्यानंतर आहे आता तुम्ही जेव्हा दुसरा हप्ता असेल म्हणजे पहिलीला गेल्यानंतर, तिसरा हप्ता आहे सहावीला गेल्यानंतर वगैरे, तर हे जे हप्ते घ्यायचे असतील तुम्हाला त्याच्यासाठी तुम्हाला ते शाळेकडून तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट द्यावं लागेल. आणि त्याच्यानंतर आहे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वरील सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचं जे प्रमाणपत्र असतं ते सुद्धा तुम्हाला द्यावं लागेल. आता शेवटचा जो हप्ता आहे मुलगी 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो घेण्यासाठी ही अट अशी आहे की मुलगी अविवाहित असली पाहिजे, जे तिचे लग्न नसलं झालेलं पाहिजे, तरच तुम्हाला शेवटचा 75,000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. आता मित्रांनो यासाठी जो अर्ज करायचा आहे तो त्याचं काही अति अवघड काम नाहीये. तो अर्ज तुम्हाला तो अंगणवाडी सेविका म्हणा यांच्याकडून तुम्हाला भेटून जाईल आणि त्यांच्याकडून तो अर्ज तुम्ही घेऊ शकता आणि तो अर्ज भरून तुम्ही त्यांच्याकडे सादर करू शकता. अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तो अर्ज देऊ शकता. त्यामुळे अर्ज काही दाखल करणं काही अवघड काम नाही. अशा पद्धतीने मित्रांनो लेक लाडकी ही योजना मुलींसाठी आहे आणि योजनेमध्ये मुलींसाठी 1 लाख रुपयांची तरतूद केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.